हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपल्या सर्वांना माहीत आहे का, लवकर वयस्क दिसण्याचं मेन कारण हे आहे overthinking आणि निगेटिव्ह थिंकिंग. त्यामुळे आपण सदा एव्हरग्रीन राहायचं असलं तर आपण ह्या दोन गोष्टी सोडायला पाहिजे. overthinking सोडायला पाहिजे आणि निगेटिव्ह थिंकिंग सोडायला पाहिजे. overthinking म्हणजे काय म्हणाल तुम्ही? कित्येक वेळा आपण विचार करतो, अहो काय करायचं, आमचे कंपनीत आता सगळे लोकांना काढायला लागलेत कामातनं, माझा नंबर लागलं तर कसं करायचं, किंवा मुलं अभ्यास करत नाही कसं काय करू, असे एक ना अनेक गोष्टींसाठी आपण विचार करत बसतो. ह्यालाच आपण म्हणायचं overthinking. असा विचार करण्यामुळे काय होते? पहिलं, तुमचं मानसिक आरोग्य बिघडते आणि मानसिक आरोग्य बिघडलं की आपलं शारीरिक आरोग्य पण बिघडते. तुम्हाला डोकं दुखायला लागेल आणि काय येईल काय सुचत नाही असं होते. आणि तुम्ही एवढा विचार करता की तुमचं पॉवर सॉल्विंग कॅपॅसिटी, तुमचं पॉवर असते ते प्रॉब्लेम सॉल्व करायचं, ती कॅपॅसिटी कमी होते. म्हणजे तुम्ही प्रॉब्लेमचाच विचार करत बसता, तुम्ही तो प्रॉब्लेम कसं सॉल्व करू, तर चॅलेंज कसं ओव्हरकम करू, ह्यातनं मी बाहेर कसं पडू, ह्याचा विचारच करत नाही ना. तुम्हाला कायम तुमचे प्रॉब्लेमचाच विचार आहे. असं करून चालणार नाही. सपोज कामाला माणसं मिळत नाही म्हणून मी रोज कामाला माणसं मिळत नाही ते नाही म्हटलं की चालेल का? त्याला पर्यायी व्यवस्था शोधायला पाहिजे. काही मशीन्स आहेत का? असं म्हणजे कुठल्याही गोष्टीला आपण पर्यायी व्यवस्था किंवा आता कसं सॉल्व करायचं हे बघायला पाहिजे. नुसतं प्रॉब्लेम घेऊन बसून रडत बसून चालणार नाही. आणि ओव्हर थिंकिंगमुळे काय होते? तुम्हाला झोप लागत नाही, निद्रानाश. का तुमच्या डोक्यात नको ते विचार, कसं करू काय करू, किंवा कधी कधी काही चुकीचं काम केलं तरी हे सगळं होते. तुम्हाला सारखं डोक्यात विचार, हां त्याला कळलं तर, अमुकेला कळलं तर, मी काही चुकीचं केलेलं असलं, चोरी असेल, खून असेल, काही असेल, त्यामुळे हे पण एक कारण बनू शकते. त्यामुळे आपण तसल्या मार्गाला जायचंच नाही ना. आणि एक आपण लक्षात ठेवायला पाहिजे, अहो सगळ्या गोष्टी काही आपल्या कंट्रोलमध्ये आहेत का? नाही. काही गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये आहेत, पण काही गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाहीत. मग काय करायला पाहिजे? जे कंट्रोलमध्ये आहेत ते बदल आणायचा, जे कंट्रोलमध्ये नाहीत तर देवाला सोडायचं. देवाला म्हणायचं, मी माझं लेवल बेस्ट केले, आता तुझे हातात आहे, तू काय निर्णय देशील तो मला मान्य आहे. आणि हे ओव्हर थिंकिंगमुळे आपले क्रिएटिव्हिटी कमी होते किंवा लेवल ऑफ क्रिएटिव्हिटी कमी होत जातीये आणि इवन आपले ग्रोथ पण कमी होते. का? डोक्यासारखे विचारत ना, काही नवीन शिकायची तयारीच नाही आहे. माझं हे प्रॉब्लेम तो प्रॉब्लेम कसं सोडवू हेच विचार मला. आणि एक आपण लक्षात ठेवायला पाहिजे, आपण सारखे ते विचारात गुंतलो असलो, नवीन काही केलं नाही ते काय होणार? लोक पण म्हणणार, हो त्याच्याकडे एक प्रॉब्लेमशिवाय काहीही नाही आहे, त्याला भेटून आपलं काही होणार नाही आहे, त्याच्याशी बोलू पण नका. काही लोक असे आहेत बघा, त्यांच्याशी बोललं का नाही आपलं मेंटल लेवल पण निगेटिव्ह बनते. मग असले निगेटिव्ह लोकांना आपण लांब ठेवलेला बरा. किंवा कधी कधी आपण फसवलं जातोय. हा जगच असं आहे आताचं. कधी तुमचा मोबाईल चोरीला जात असेल, कधी आणि काय, म्हणून तो विचार करत बसून चालेल का? नाही. तर सोडून द्यायला आपल्याला यायला पाहिजे. का म्हणजे मनाला अति तणाव, अति स्ट्रेस देऊन चालणार नाही. मन म्हातारं झालं की आपण पण म्हातारे होऊन जातो आणि वयापेक्षाही आधी होतो. आणि हे सगळं आपलं overthinking असलं, तुम्ही नुसतं विचारात बसलात की जेवण खाण्याकडे तुमचं लक्ष जाते का? नाही. तो तुमचं it effects on your food. तुमचं जेवणखाण व्यवस्थित नाही, परत तुमच्या आरोग्यावर आलं. मग आपण ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर कसं पडायचं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आता ओव्हर थिंकिंगनं काही वाईट आपल्यावर दुष्परिणाम होतात बघितले, मग हे आपण सोडून द्यायला पाहिजे. ते कसं सोडायचं, ह्यातनं बाहेर कसं पडायचं? पहिली गोष्ट, वर्तमानात जगायचं, लिव्हिंग इन the present. आजचा विचार करायचा, आजचा दिवस छान गेला, मस्त. त्यामुळे उद्याचा विचार करायचा नाही, कालचा विचार करायचा नाही. आणि कायम होपफुल राहायचं, ऑप्टिमिस्टिक राहायचं आणि पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवायची. अर्धा ग्लास भरले म्हणा, अर्ध रिकामा आहे म्हणू नका. आणि हा विचार पण तुम्ही मनात ठेवा, सगळ्या गोष्टी काही माझे कंट्रोलमध्ये नाही आहेत. माझे कंट्रोलमध्ये आहे तर मी करते, उरलेला देव करतो. आणि आपल्याला काही दुःख देणाऱ्या घटना असतील, माणसं असतील, काही माणसं पण असतात बरं का, आपले जवळची असली तरी ते कायम वाट बघत असतात तुम्हाला दुःख कसं द्यायचं, तुम्ही पुढे पुढे वर वर चाललाय, तुम्हाला कसं रोखायचं, तुम्हाला कसं दुःख द्यायचं, तुम्हाला कसं खाली ओढायचं. हां, तुमची मुलं शहाणी निघाली, तुम्ही खूप वर गेलात, जळतात. अशा वेळी तुम्हाला दुःख द्यायचा प्रयत्न करतात ते लोक. असा प्रयत्न केला तर त्या माणसांना लांब ठेवायचं, मनात सुद्धा आणायचं नाही. आणि स्वतःचं कंपॅरिझन लोकांबरोबर करू नका. नाही तर आपण काय करतो, कित्येक वेळेला सोशल मीडियावर, तर फेसबुक असेल, इन्स्टा असेल, बघता, हो तो किती लकी आहे, किती हिंडतो फिरतो, किती सुखी आहे. अहो, सुखाचे आनंदाचे क्षणच ते सोशल मीडियावर घालतात. त्यांचं EMI किती आहे, त्यांना महिन्याचा महिन्याला भागवताना कसं जड जाते हे नाही घालत. त्यामुळे जे काही देवानं मला दिले, मी सुखी आहे, आनंदी आहे, मला चांगले हात पाय माणसं प्रेमळ दिले, हे बघा. आपल्याकडे जे नाही तर लोकाला कम्पेअर करून दुःखी बनू नका. आणि तुमचं मन का नाही शांत ठेवायला शिका. ह्याच्यासाठी काय करायचं, मेडिटेशन करा, योगा करा, भजन करा, काय जे तुम्हाला आवडते तर करत जावा. आणि कधी स्ट्रेस घेऊ नका, ताण घेऊ नका. हे कसं करायचं, तर कसं करायचं, अमुक आलं नाही, इवन पाऊस आला जास्त काय करू, पाऊस आला नाही काय करू, कशाचाही ताण घेतात लोक. त्यामुळे स्ट्रेस बिलकुल घेऊ नका. आणि एक लक्षात ठेवा, हे जग का नाही खूप सुंदर आहे आणि आपलं लाईफ, आपलं जीवन हे खूप छोटं आहे. जगाला आपण कम्पेअर केलं की एका डॉटपेक्षाही छोटं आपलं जीवन आहे. आता झाडं बघा किती हजारो वर्ष टिकतात आणि आपण शंभरी म्हणजे खूप.
म्हणजे आपलं जीवन अगदी छोटं आहे. त्यामुळे हे छोटं जीवन आपल्याला देवानं दिलेलं आहे, हे आपण सुखात आनंदात घालवूया आणि उगी चिंता करत, overthinking करत किंवा दुसऱ्याला कसा त्रास द्यायचा, दुसऱ्याचं ताट कसं मी घ्यायचं हा विचार करू नका. आपला ताट हवं ते लोकाला द्या, पण दुसऱ्याचं ताट ओढून घ्यायला जाऊ नका. त्याचं काहीतरी तुम्हाला देव बघणार, हे काही मी सांगायला नको, आपण बघतो आजूबाजूला. त्यामुळे आपण जरा मन स्ट्रॉंग करूया, अतिविचार करायचं थांबवूया आणि आपलं जीवन सुंदर बनवूया. Have a good day.